नमस्कार, मी अभिजित राजेंद्र पटवा, Ichalkaranjinagrikmanch. Ichalkaranji महानगरपालिका प्रशासनानं भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत घेतलेली उदासीन भूमिका या विरोधात आपण तीस मे रोजी आंदोलन केलेलं होतं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या दारात केलेल्या आंदोलनामुळं त्यावेळेस मुख्य आरोग्य अधिकारी आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक या दोघांना कारणे दाखवा नोटिसा महापालिका प्रशासकांनी काढल्या होत्या, प्रशासनाने काढल्या होत्या. त्या नोटिसेनंतर आम्हाला या कामामध्ये सातत्य ठेवण्यात येईल, तसेच नसबंदीची संख्या वाढवण्यात येईल आणि भटक्या कुत्र्यांच्यापासून गावाला होणारा त्रास कमी करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं होतं. पण ते आश्वासन पूर्णपणे फोल ठरलेलं आहे आणि महापालिका प्रशासन यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. चिकन सिक्स्टी फायच्या गाड्याचा बंदोबस्त करण्याचा हुकूम माननीय आयुक्त मॅडम यांनी काढला आणि तो लांडगा आला रे आला या पद्धतीने फोल ठरला. तीन चार दिवसामध्ये कुणाच्या तरी दबावामध्ये आयुक्त मॅडमांनी तो विषय फेरीवाला समितीच्या बैठकीत घेण्याचं सांगून स्वयंघोषित काही लोकांनी ती दुकानं उघडली आणि महापालिका प्रशासन त्याला बळी पडलं. त्यानंतर त्या व्यावसायिकांना काही अटी शर्ती घालून परवानगी देतोय असं दाखवण्यात आलं आणि त्याच्यासाठी स्वतंत्र झोन पुढच्या मिटिंगला मंजूर करण्यात येतील असं सांगण्यात आलं. मात्र आजही जर गावात परिस्थिती बघितली तर चिकन सिक्स्टी फायच्या गाड्याच्या आजूबाजूला कुत्र्यांची संख्या भयंकर आहे. या आंदोलनानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कुत्र्यांची नसबंदी होईल आणि गावाचा त्रास कमी होईल अशी अपेक्षा आमची होती. परंतु जून आणि जुलै या दोन महिन्यामध्ये फक्त नऊशे चौऱ्याऐंशी कुत्र्यांची नसबंदी झालेली आहे. त्याच वेळेला तातडीने आम्हाला टेंडर राबवून नवीन कंपनी चांगली नेमण्याचं आश्वासन सुद्धा अतिरिक्त आयुक्त मॅडम सुषमा शिंदे आणि आयुक्त मॅडम पल्लवी पाटील या यांनी दिलेलं होतं. परंतु त्याची अद्याप कोणतीही हालचाल त्यांनी केलेली नाही आहे. आता कुत्र्यांचा प्रजननाचा काळ जवळ येत आहे, त्यामुळं येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात इचलकरंजी शहरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. असे असताना सुद्धा येथे चांगल्या प्रकारचा अधिकारी नेमणूक करणे गरजेचे असताना आयुक्तांनी आणि प्रशासनाने नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी आहे त्याच मिसाळ नावाच्या अधिकाऱ्याकडे ही जबाबदारी देऊन त्यांना रोजची फक्त पंधरा ते सोळा कुत्रे पकडण्याचं काम केलेलं आहे. अशा प- परिस्थितीमध्ये त्यांनी दोन टीम लावायचे, तातडीनं काम करायचं हे आम्हाला सगळं मान्य केलं होतं. आश्वासन त्यांनी दोन वेळा आम्हाला दिलेलं आहे, परंतु अद्यापही त्यांनी ह्याची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही आणि कोणत्याही पद्धतीनं गावामध्ये कुत्र्यांची संख्या कमी होत नाही आहे.
उद्या भविष्यकाळात जर परत काही अनुचित प्रकार घडला तर यास पूर्णपणे महापालिका प्रशासन जबाबदार असेल. त्यांची कचखाऊ भूमिका आणि ते कोणाच्या दबावात काम करतायत हे उघड झालं पाहिजे. आयुक्तांचा प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा वचक नसल्याचं वारंवार सिद्ध होते. हा आज आमचा पहिला व्हिडिओ आहे की इचलकरंजी महानगरपालिकेच्या कामाची आम्ही पोलखोल चालू केलेली आहे. इथून पुढे भविष्य काळामध्ये वेगवेगळ्या समस्यामध्ये महापालिकेमार्फत नागरिकांचं कशा पद्धतीने नुकसान होते आणि आयुक्त मॅडम कशा पद्धतीनं नागरिकांच्या तोंडाला पानं पुसायचा प्रकार करतायत हे भविष्य काळात आम्ही पुराव्यानिशी आपणास दाखवून देऊ. धन्यवाद.